नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सोने चार हजार तर चांदी पंधरा हजारांनी घसरली, पण पुन्हा दर वाढले. मागच्या चार दिवसात जाणून घ्या स्थिती. मित्रांनो, बाजारात सोन्या चांदी दरात मोठी घसरण झाली होती, मात्र पुन्हा दरवाढ झाली. मागच्या चार दिवसात दरस्थिती काय आहे ते आपण सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, सुवर्ण बाजारात सोन्या आणि चांदीच्या भावात गुरुवारी दिनांक बावीस जानेवारी अचानक चांदी पंधरा हजारांनी घसरली, तर सोन्याच्या भावातही चार हजारांची घट झाली होती. मात्र शुक्रवारी दिनांक तेवीस रोजी पुन्हा चांदीच्या भावात सतरा हजाराची उसळी घेतली, तर सोन्याच्या भावातही साडेतीन हजार रुपयांची वाढ झाली. गुरुवारी सोन्याच्या भावात चार हजारांची घट झाली होती. जी एस टीसह सोने एक लाख पंचावन्न हजार रुपये पाचशे तीस रुपये प्रति दहा ग्रॅम पोहोचले होते. तसेच मात्र शुक्रवारी साडेतीन हजारांची वाढ झाली. जी एस टीसह सोने एक लाख एकोणसाठ हजार सहाशे पन्नास रुपये प्रति दहा ग्रॅमवर पोहोचले. गुरुवारी चांदीच्या भावात पंधरा हजारांची घट होऊन चांदी जी एस टीसह तीन लाख सतरा हजार दोनशे चाळीस रुपये इतका होता. सोन्याच्या भावात सायंकाळी आठशे रुपयांची घट होऊन साडेतीन हजारांची वाढ झाली. त्याचप्रमाणे मित्रांनो, सतरा जानेवारी एक रोजी एक लाख एक्केचाळीस हजार सहाशे तर दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये सोन्या चांदीचे भाव नोंदवण्यात आले. त्याचप्रमाणे तेवीस जानेवारी रोजी एक लाख पंचावन्न हजार तर तीन लाख पंचवीस हजार रुपये नोंदवण्यात आले. तांबेही होऊन राहिले महाग. काही वर्षापूर्वी तांब्याचा वापर मुख्यतः बांधकाम आणि कारखाना मर्यादित होता, पण आता रिअल इस्टेट आणि उत्पादन क्षेत्र मंदावले. तांब्याची मागणी घटायची, मात्र आता परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. आता तांबे पण महाग होण्याच्या फटक्यावर दिसून येत आहे, कारण अमेरिकन डॉलरच्या औसवरती सगळे सोने चांदी आणि तांबे पितळ याच्यावरती सोन्या चांदीचे दर अवलंबून असतात. पण याच्यामध्ये आता घट निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात येणार नाही, कारण ते पुढच्या येत्या लग्नसराईच्या काळामध्ये अजून सोने चांदी दोन लाखाच्या पार टप्पा गाठेल सोने असे सांगण्यात येत आहे. तर चांदीचा पण टप्पा हा लवकरच दीड लाखाच्या वर जाईल असे पण सांगण्यात येत आहे. मित्रांनो, ही सुवर्ण संधी आहे सोने घेण्याची. तर तुम्हाला सोन्या घ्यायचे असेल तर ही सुवर्ण संधी आहे. मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.